नमस्कार शेतकरी बांधवांनो, सतरा मे दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नैसर्गिक आपत्तीशी संबंधित दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचे एक शुद्धीपत्रक दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसला इथं निर्गमित केलेलं आहे. आणि हे जे शुद्धीपत्रक आहे हे शुद्धीपत्रक नक्की कोणत्या जिल्ह्यासाठी आहे आणि याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत तुम्ही पहा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. सन दोन हजार वीस ते बावीस या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता म्हणजे शेती पिकाशिवाय इतर जे नुकसान झालेलं होतं त्यांना सुद्धा मदत वाटप करण्यासाठी एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय इथं निर्गमित करण्यात आलेला होता. आणि हा जो शासन निर्णय आहे हा नागपूर विभागासाठी होता आणि त्याच्यामध्ये आठ तीन दोन हजार तेवीसच्या प्रस्तावासमोरील लेखाशीर्ष बावीस पंचेचाळीस झिरो तीन पंधरा यामध्ये दोनशे एकावन्न पॉईंट चौतीस लक्ष एवढ्या रकमेची तरतूद केलेली होती. परंतु या शुद्धीपत्रकामध्ये ही जी तरतूद आहे ही तरतूद बावीस पंचेचाळीस झिरो तीन पंधरा यामधून एकशे चौदा पॉईंट एक लक्षांनी कमी केलेली आहे आणि आता बावीस पंचेचाळीस झिरो तीन पंधराला हे जे लेखाशीर्ष होतं याच्यामध्ये एकशे सदोतीस पॉईंट तेहतीस लक्ष असं वाचावं असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. आणि त्याच तारखेला आठ तीन दोन हजार तेवीस रोजी दुसरे एक लेखाशीर्ष आणि त्याच्यामध्ये बावीस पंचेचाळीस झिरो दोनशे एकाहत्तर यामध्ये जी तरतूद होती ती तरतूद झिरो होती, निरंक होती. त्याऐवजी त्याच्यामध्ये एकशे चौदा पॉईंट एक लक्षणी इथं वाढ केली आहे. म्हणजेच बावीस पंचेचाळीस झिरो पंधरा या लेखाशीर्षामध्ये जी रक्कम होती दोनशे एकावन्न पॉईंट चौतीस लक्ष त्याच्यातून एकशे चौदा पॉईंट झिरो एक कमी करून ती रक्कम एकशे सदोतीस पॉईंट तेहतीस लक्ष केली आहे आणि निरंकमध्ये ती रक्कम इथं थोडीशी टाकली आहे. थोडक्यात वरच्या लेखाशीर्षातील एकशे चौदा पॉईंट एक लक्ष एवढी रक्कम कमी करून जे बावीस पंचेचाळीस झिरो दोन एकाहत्तर हे जे लेखाशीर्ष होतं त्याच्यामध्ये निरंक दाखवलेलं होतं, जी रक्कम होती ती झिरो होती, त्याच्यामध्ये वरची रक्कम कमी करून इथं एकशे चौदा पॉईंट एक लक्ष टाकलेली आहे. आणि हे जे शुद्धीपत्रक आहे हे शुद्धीपत्रक इथं शासनाने निर्गमित केलेलं आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.